आपल्या कार्यातून जनसामान्य नागरिकांना न्याय देणारे तसंच लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी यांना त्यांची जबाबदारी दाखवून देणारे महाराष्ट्र क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष P B Kokare, Shaikh foundation, Imtiyaz Shaikh, Nagarjun सामाजिक संस्था श्रीमंत बाबू तोरणे, जय भीम आर्मी सुनील कामुर्लेसह इतर चाळीस संघटनेच्या वतीनं राजकीय परिवर्तन चळवळीची वाटचाल जनतेला मतदानासाठी जागृत करणं, त्यांनी योग्य तेच उमेदवार निवडून त्यांना मतदान केलं पाहिजे. आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलणाऱ्या उमेदवारास मतदान केलं नाही पाहिजे. यासाठी कापसवाडी येथे मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं.
याकडे कसं पाहताय? आणि जसं तुम्ही पहिल्या सत्रामध्ये आपल्या सभेमध्ये तुम्ही एक ठराव पास केला होता की उमेदवार आम्ही ठरवत असताना आम्ही त्यांना एक बॉन्ड देऊ की तुम्ही इतर पक्षामध्ये स्थलांतरित होणार नाहीत, पक्ष प्रवेश करणार नाहीत, ती अट तुमची कायम आहे का?
ती आमची आठ बॉन्ड प्रत्येक पक्षाच्या पक्षाप्रमुखाला असेल. समजा कोणत्या पक्षाचा जो उमेदवार असेल त्या पक्षाच्या प्रमुखालाही असेल आणि त्या उमेदवाराकडूनही आम्ही तो बॉन्ड भरून घेणार आहे की बाबा तुम्हाला उद्या आम्ही मतदान द्यायचं, पण ते मतदान का द्यायचं? आणि तुम्हाला जर आम्ही मतदान देतो, एखाद्या पक्षाकडे बघून देतो, एखाद्या उमेदवाराकडे बघून देतो, आणि तो जर उमेदवार उद्या त्या जागेवर राहणार नसेल, दुसरीकडे जाणार असेल, तर इथल्या मतदाना मतदारकर्त्यांनी पुन्हा जायचं कोणाच्या पाठीमागे, त्याचे प्रश्न कसे सुटणार? म्हणून त्याला ते बंधन घातलं जाईल. एका जागेवर ठाम राहायचं असेल तर त्या पद्धतीचा आपला तो बॉन्ड बनवला जाईल. नाहीतर आजची परिस्थिती तुम्ही पाहताय, सकाळी एका पक्षात आहे, दुपारी एका पक्षात आहे, रात्री जेवतोय तिसऱ्या पक्षात जाऊन. मग मतदाराकडे तुम्ही येता त्यावेळी हात जोडता आणि त्याच्याकडे तुम्ही मतदान मागता, त्या कोणत्या आशेने मतदार मागता? उद्या चपला काढतील मतदार. जो समाज बंधू भगिनी आहे चपला हातात घेऊन उभा राहील तुमच्या स्वागत करायला, कारण असं घाणेरडं राजकारण तुम्ही करताय. आणि त्यांच्या मतदानाचा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मतदार हा देशाचा राजा आहे आणि त्या राजाच्या पायधळी मिळवू मिळवून ह्या संविधानाची तोडवणूक करून लोकशाहीची गळचेपी करून तुम्ही कुठेतरी गुंडागर्दी हुकुमशाही पद्धतीने मनमानी करताय. मला तुम्ही निवडून दिलत ना, मी उद्या कोणत्याही पक्षात जाईन, मी हम करे कायदा काही केला तरी मला तुम्ही प्रश्न विचारायचा नाही. ही जे मनस्थिती कुठे उमेदवाराच्या मनात झालेली ती प्रथमतः आपल्याला काढून टाकावी लागेल. मतदारसंघातील मतदारांना जागृत करणं आणि मतदार जागृत झाल्याच्या नंतर आपला कॅन्डिडेट कोण असावा, उमेदवार तो कसा असावा, हा निवडणं ही ही आमची जबाबदारी आहे.
राजकीय चळवळीची ही तुमची दुसरी सभा होती. आता वेळ आलेली आहे, मतदानाचा वेळ कमी आहे, तुम्ही नागरिकांपर्यंत कशा पद्धतीने जाणार आहात आणि तुम्ही असे काही प्रश्न तयार केलेले आहेत का की आपल्या या लोकसभेमधले जे काही प्रलंबित प्रश्न आहेत आणि सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते एखादी उमेदवार तो पूर्ण करेल, त्यांच्यासमोर तुम्ही काही सभा घेणार आहे, त्यांच्यासमोर बैठक घेणार आहेत का, या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात आम्ही आमच्या चर्चा झालेली आज आम्ही फायनल केलेलं आहे आणि ह्या संदर्भात आम्ही हे दोन ते तीन दिवसात आम्ही ते त्या संदर्भातील मुद्देही आम्ही ते डिक्लेअर करणार आहोत आणि ते मुद्दे त्यांच्यासमोर ठेवणार आहोत.
सर, आपण हे राजकीय परिवर्तन चळवळ चळवळ जी आहे ती अंधेरी पश्चिम विधानसभेमधून सुरू करत आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये छत्तीस विधानसभेमध्ये सर्वात कमी मतदान अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये झालं होतं, त्रेचाळीस टक्के. तर ही परिवर्तन चळवळ मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी कोणते उपाययोजना करणार?
घरोघरी जनजागृती करणे हा आमचा उद्देश असेल. आज जी ही चळवळीमध्ये जी सर्व ज्या सामाजिक संघटना आहेत, कारण एकटा पी बी कोकरे सर्वांपर्यंत पोचू शकत नाही, एकटा इम्तियाज भाई काय पोचू शकत नाही, अन्सारी साहेब पोचू शकत नाही, म्हणून आम्ही ह्या सर्व सामाजिक संघटनेचं एक फेडरेशन बनवलं आणि त्या प्रत्येक वार्डमध्ये त्या फेडरेशनला जबाबदारी दिली जाईल. त्या त्या प्रत्येक वार्डमध्ये त्यांची जबाबदारी आहे की त्या जनजागृती करणं आणि त्या मतदाराला मतदान करण्यास प्रवृत्त करण्याचं काम त्यांची जबाबदारी आहे की आम्ही सर्वांना आता काम ह्याच्या पुढे वाटून देणार आहोत.
आवड घालण्याचा ही वेळ आहे, मग प्रत्येकाने ते मतदान करावं. हँडिकॅप आहेत त्यांनी यू डी आय डीचा कार्डचा वापर करावा, जेणेकरून त्यांनाही सुविधा दिलेल्या आहेत मतदानासाठी, त्यांचीही नोंद हो-, घेतली जात आहे. या आपला शंभर वर्ष म्हणजे शंभर ज्यांची पार झालेली आहे त्यांच्यासाठी पण मतदानासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. काही जणांना घरी येऊन मतदान करू शकतो अशा पद्धतीने काही यावेळेस सुविधा दिलेल्या आहेत. ते आपल्यास आता नवीन एक मशीन ऍड करण्यात आलेली आहे, जी आपण ई व्ही एम मशीन बरोबर आपलं मतदान जोपर्यंत चिठ्ठी आपल्याकडे मिळत नाही ती की आपण त्याच व्य-, अ, व्यक्तीला मतदान केलंय ते शहानिशा होत नाही तोपर्यंत ते म्हणजे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपण अपडेट घेऊन म्हणजे, अ, जागरूकता ठेवून आपण ते मतदान केलं पाहिजे. आणि आपल्या बरोबर बाकीच्यांना म्हणजे समाज काय एका एकाने नाही बनत, आपल्या आजूबाजूची माणसं म्हणजे आपला समाज असतो, तर आपण ऍटलीस्ट आपल्या आजूबाजूंना हे अलर्ट करून आपण हे मतदानाचा आपला हक्क.
तो हमने बोला इससे पहले कि वो गांव चले जाए और इसलिए अपने को वो बात को आगे बढ़ाने का है, क्या करना है। इसलिए इस बार मुश्किल है कि सबको बुला के कि हमने सोचा था कि भाई चार चार आदमी का एक बनाएंगे और उनको काम दिया जाएगा। कोई इसमें हमने अध्यक्ष, सेक्रेटरी या फिर ये सब नहीं बनाया। हमने ये बताया कि भाई चार चार आदमी को अपना अपना काम दिया, किसी को सोशल मीडिया का काम दिया, किसी को प्रवक्ता का काम दिया, किसी को पेपर वर्किंग का काम दिया, किसी को कुछ और काम दिया। ऐसे चार चार लोगों को अलग अलग काम दिया जाएगा और उस काम के हिसाब से जैसा वो रहेगा, यानी उस काम के लिए वो कैपेबल है तो उसको वही काम दिया जाएगा, ऐसा हमने सोचा है। ऐसे ही सारे संगठन को हमने काम दिया जाएगा और वो अपने स्तर पे जो करता है वो करेगा।
मैं क्या बोलता हूँ थोड़ी सी आपकी बात, मैं ये नहीं बोल रहा हूँ कि अध्यक्ष चुनिए, सेक्रेटरी चुनिए, भाई समिति चलाने के लिए कोई भी चलो अध्यक्ष ने कन्वेनर तो बनाइए।
जी, हाँ।
कन्वेनर तो चाहिए ना.
तो हमारे कन्वीनर तो कोकरे साहब है,
हाँ हाँ, मैं भी तायीद करता हूँ कि कन्वेनर इस समिति का कोकरे साहब को ही होना चाहिए.
पी पी बी कोकरे साहब है जो अ, सबको लेके चल सकते हैं।
मैं इम्तियाज के बात से सहमत हूँ और मैं इसकी तायीद करता हूँ.
सहमत है
बाकी बोलिए आप.
उन उनकी कमेटी में जो अभी है, कोकरे साहब का अधिकार है किसको लेना किसको नहीं.
मामा.
आज अपन उसको अध्यक्ष चुने हैं तो
कन्वेनर,
हाँ,
एनीवे वो
कन्वेनर या अध्यक्ष?
हाँ, अध्यक्ष समझो वही
तो एक ही बात हो गई.
नहीं नहीं, कन्वेनर एक अलग चीज होता है, अध्यक्ष एक अलग चीज होता है.
सर्वे सर्वा अपन उनको मानते हैं,
ये जिनको जिनको वो समर्थन हमारा तो उनको है ही है और रहेगा, हम उनको छोड़ के जाने वाले नहीं. जो समिति फैसला लेगी वो उसमें हम लोग मान्य करेंगे और सारे लोगों को जोड़ने का भी काम करेंगे.
मान्य करें.
जोड़ने का काम इसके लिए करना पड़ेगा, हमारे जो लोग अभी गांव गए हुए हैं और एक एकांती
कोकरे साहब मैं निकलूं.
एक फोटो लेना है सबका.
तातड़ी की एक कॉर्नर मीटिंग करके उसमें जो कोकरे साहब फैसला लेंगे वो हमको मंजूर रहेगा.
याप्रसंगी चाळीसपेक्षा अधिक संघटनेंनी यामध्ये सहभाग घेतला होता. यात अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. तसंच लवकरच लोकसभेतील जनतेचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसंच राजकीय परिवर्तन चळवळ लोकप्रतिनिधींसाठी नियमावलीमध्ये तो उमेदवार इतर पक्षात जाणार नाही याची हमी दिली तरच त्याला मतदान करणार, अन्यथा त्यावर बहिष्कार टाकणार असं एकमताने सांगण्यात आलं. याप्रसंगी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलं. महाराष्ट्र क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष पी बी कोकरे यांच्या संकल्पनेचं यावेळेस कौतुक केलं. जागृत महाराष्ट्र न्यूज, अंधेरी, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.